Sādhu, sādhu, sādhu. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Sādhu, sādhu, sādhu. दयेचे आगर, करुणेचे महासागर, विश्वाला शांती देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच त्यांचा सुविख्यात असणारा सद्धम्म, सद्धम्मावर आरूढ असणारा सदापूजनीय श्रावक संघ, या तीनही रत्नाला माझे त्रिवार वंदन. तसेच माझे गुरुवर्य आचार्य उपाध्याय यांना सुद्धा माझे त्रिवार वंदन. <clears throat> आपण मागील भागामध्ये 12 पुण्यकर्माचे लाभ, यामध्ये पहिलं पुण्यकर्म दान, दानामुळे मिळणारे लाभ यावर आपण प्रकाश टाकला, याचा अभ्यास केला. पुढील दुसरं पुण्यकर्म आहे की शीलाचे सदाचरणाचे लाभ, शील सदाचरणाचे होणारे लाभ बघूया. आज आपण शील <clears throat> याचा अभ्यास करूया. शील, शीलाचा अर्थ सदाचरण, हमेशा चांगले आचरण, शुद्ध चरित्र, सत्य स्वभाव, राग द्वेष मोह नसणे, नम्रता असणे, आज्ञाधारी असणे इत्यादी त्रिपिटक साहित्यामध्ये नमूद वर्णन उपलब्ध आहे. शील म्हणजे सदाचार, शील म्हणजे सद्गुण, शील म्हणजे चारित्र्य. या प्रकारे <clears throat> अकुशल धर्मापासून दूर राहणे. शील म्हणजे अकुशल धर्मापासून दूर राहणे हे शील होय. जसे पाणातिपाता दीही वा विरमंतस्स वत्तपटिपत्तिं वा पुरेंतस्स चेतनादयो धम्मा. पालीमध्ये या प्रकारे सांगितलं गेलेलं आहे, पाणातिपाता दीही वा विरमंतस्स वत्तपटिपत्तिं वा पुरेंतस्स चेतनादयो धम्मा. अर्थात जीवहिंसा, चोरी, व्यभिचार, असत्य वचन, कठोर वचन आणि वाणीच्या कर्मांना चांगल्या प्रकारे धारण करणे हे शील आहे.
या दुराचाराचा त्याग करणे आणि सदाचाराचा अवलंब करणे, आचरण करणे हे शील आहे. तसेच आपल्या कायाकर्माने आणि वाचा म्हणजे वाणीच्या कर्माने कुणालाही दुखी न करता संयम करून सम्यक प्रकारे स्वतःला संयमित करणे, कुशल धर्माला धारण करीत असतो, धारण करून संयमित राहत असतो, म्हणून याला शील म्हटलं गेलेलं आहे. जो व्यक्ती शिलाला धारण करणारा आहे तो स्वतःला संयमित ठेवतो, सम्यक प्रकारे संयमित ठेवून धर्माला जाणत असतो, धारण करतो, अनुकरण करतो आणि संयमित राहत असतो. कमी बोलणे, मोजकं बोलणे, कारणिक बोलणे, योग्य आहे तेच बोलणे, कृती करणे, म्हणून याला शील म्हटले जाते. अशा प्रकारे सांगितल्यामुळे हे स्पष्ट होते, अहिंसा म्हणजे हिंसेच्या विरुद्ध आपण कोणत्याही प्राण्याची हिंसा न करणे म्हणजे मैत्री, प्रत्येक प्राण्यावर मैत्री करणे, त्याला जीवदान देणे. दुसरं, चोरी न करणे, चोरीच्या विरुद्ध दान करणे. चोरी तो व्यक्ती करत नाही जो दानी आहे. त्यानंतर तिसरं, कामवासनेच्या अनाचारापासून दूर राहणे. कामवासनेचं जे आचरण आहे त्यापासून दूर राहणे की समाजामध्ये आपली कुठेही बदनामी होणार नाही किंवा कुठलंही लांछन लागणार नाही, समाज आपल्याला वेगळ्या दृष्टीने बघणार नाही किंवा आपल्याला कोणत्या ना कोणत्या अपत्या मागं लागतील अशा प्रकारचं कृत्य करू नये. म्हणजे ब्रह्मचर्य, हप्त्यातून एकदा ब्रह्मचर्याचं पालन करणे म्हणजे उपोसथाला धारण करणे. ब्रह्मचर्याचं पालन करण्यासाठी महिन्यातून 4 प्रयत्न करणे म्हणजे तो व्यक्ती आपल्या परिवारामध्ये स्वतःच्याच पत्नीमध्ये संतुष्ट राहतो. म्हणजे त्याला वाईट कृत्य करण्याची गरज नाही. वासनेच्या आहारी जाऊन वाईट कृत्य करून आपल्यावर तो बदनामीचा धब्बा किंवा कोणत्याही प्रकारचा बदनामी होईल असं कृत्य करत नाही. त्यानंतर सत्य भाषण, तो बोलताना असत्याचा कधीही सहारा घेत नाही, सत्याचा सहारा घेतो. हळूहळू बोलणे, मोजकं बोलतो, कमीत कमी बोलतो, हळू बोलणे, चिडून जोरान ओरडून बोलत नाही, कोणाची चाहडी चुगली न करणे, सार्थक वचन बोलणे, जे योग्य आहे तेच बोलणे, व्यर्थाची बकबक न करणे, बडबड करत नसतो. या गुणांनी युक्त असणे म्हणजे शील आहे. हे वाणीचे पापकर्माचा त्याग करतो. वाणीचे पापकर्म खोटं बोलणे, चाहडी चुगली करणे, निंदा नालस्ती करणे, कटू कठोर बोलणे आणि व्यर्थाची बडबड करणे, या 4 पापकर्मापासून वंचित राहतो, म्हणजे अलग राहत असतो.
त्याचा पापकर्माचा त्याग करत असतो, स्वतःला संयमित ठेवत असतो. याविषयी विशुद्धी मार्गामध्ये या शिलावर प्रकाश टाकताना विशुद्धी मग्ग नावाचा एक ग्रंथ आहे त्रिपिटकामधला, त्यावर प्रकाश टाकतेवेळी चेतनाशील, चैतसिकशील, संवरशील तसेच अनुलंघनशीलाला शील म्हटलं गेलेलं आहे. की या विशुद्धी मग्गामध्ये शीलाची व्याख्या खूप विस्तारपूर्वक केलेली आहे. तर चेतनशील, चैतसिकशील, संवरशील, अनुलंघनशील या शीलाला शील म्हटल्या गेलेलं आहे. जीवहिंसेपासून विरत राहणारे किंवा व्रत मार्गाला पूर्ण करण्याची चेतना हे चेतनाशील आहे. चेतनाशील कशाला म्हणतात? की त्या व्रत मार्गाला पूर्ण करण्याची चेतना आहे आणि जे दुराचार आहे त्यापासून विरत राहण्याची चेतना, जीवहिंसेपासून विरत राहण्याकरिता प्रयत्न करणे आणि जे आपण व्रत घेतलेलं आहे की नाही आपण हे पालन करायचं, प्राणीमात्राची हत्या करायची नाही, हे व्रत घेतलेलं आहे त्या व्रताला पूर्ण नेण्यासाठी विचार करणे, चिंतन करणे, त्याला चेतना म्हणतात. चेतनाशील. जीवहिंसेपासून विरत राहणाऱ्याची विरती, नेहमी तो विरत राहतो, हे त्याचा चैतसिक शील आहे. चित्तामध्ये जे धारण केलेलं आहे त्यानुसार कृती करतो, याला चैतसिक शील म्हणतात. त्यानंतर प्रातिमोक्ष संवरशील हे भिक्षूंसाठी आहे. भिक्खू लोकांसाठी प्रातिमोक्ष संवर. प्राति म्हणजे मुख्य, मोक्ष म्हणजे निर्वाण. निर्वाण मार्गावर चालण्यासाठी आपल्याला ज्या गोष्टींवर संवर करायचा आहे ते करत असतो, त्या संवराने युक्त असतो. त्यानंतर आहे स्मृती संवर, सजगता, नेहमी सजग राहतो, कोणत्याही पापकर्माविषयी सजग राहतो, पुण्यकर्म करताना सजगतेने पुण्यकर्म करत असतो. ज्ञान संवर, जो ज्ञान मिळालेलं आहे ते ज्ञानाचा वापर करताना संवर करतो. त्यानंतर शांती संवर, शांती, समाजामध्ये शांती टिकून राहावी, चार चौघामध्ये शांती टिकून राहावी, समता राहावी, म्हणून समानताचा व्यवहार करता यावा या हेतूने शांती संवर. तो शांती कशी उत्पन्न होईल आणि टिकून राहील याकडे लक्ष देतो आणि आपल्या त्या शांती माझ्यामध्ये सदैव राहिली पाहिजे यावर बाकीच्या गोष्टीवर संवर करतो, संयमित ठेवतो त्या शांतीला. या प्रकारे तो वीर्य संवराने युक्त असतो. आणि म्हणून शांती प्राप्तीकरिताच वीर्य म्हणजे उत्साह, उत्साह सदैव दाखवतो. ज्या मार्गाकडे जाऊन शांती प्राप्त होते त्या मार्गाचं अनुकरण करण्याकरिता सदैव तो उत्साह दाखवतो, त्याला म्हणतात वीर्य संवराने युक्त.
हे संवरशील आहे, याला संवरशील असे म्हणतात. तसेच ग्रहण केलेल्या शिलाचे शरीर आणि वाणीने उल्लंघन करत नाही, त्याला अनुल्लंघनशील म्हणतात. कधीही उल्लंघन करत नाही, त्याला अनुल्लंघनशील असे म्हणतात. कुशल कर्माचा आधार आहे हे अनुल्लंघनशील काय? कुशल कर्माचा आधार आहे. पूर्णच्या पूर्ण शील कुशल कर्म घडवून आणतो, म्हणून तो कुशल कर्म पुण्यकर्म करण्याचा आधार म्हणजे शील आहे. ज्या प्रकारे सर्व प्रकारचे बीज पृथ्वीला आधार बनून वाढत असतात, त्याच प्रकारे श्रद्धा, स्मृती, बल, बोध्यांग इत्यादी कुशल धर्म शिलावर आरूढ होऊन भरभराट तसेच वैफल्य प्राप्त करीत असते. या प्रकारे तो भरभराट प्राप्त करत असतो, यशस्वी होत असतो आपल्या जीवनामध्ये. या प्रकारे शील तीन विद्या प्राप्तीचे मुख्य कारण आहे. तीन प्रकारच्या विद्या प्राप्त करून देण्याचं मुख्य कारण म्हणजे शील आहे. शिलाने कामवासनेचा त्याग, शिलामुळे आपण कामवासनेचा त्याग करू शकतो. तसेच दुर्गतीपासून मुक्ती, शीलवान व्यक्तीची कधीही दुर्गती होत नाही. शीलवान व्यक्तीला शीलेन भोग संपदा, शीलेन निब्बान निब्बुती, शीलेन सुगती अंती. शिलाने निर्वाण प्राप्त होते. शिलामुळे, पालनामुळे भोग्य संपदा प्राप्त होते. शिलामुळे मरताक्षणी सुगती होते, अंतिम समयी दुर्गती होत नाही. या प्रकारे या अकुशल कर्माचा विनाश होतो. तसेच दुराचाराचे निराकरण होत असते. या तीन गोष्टी आपल्याला शिलामुळे प्राप्त होतो. त्यासोबतच त्याने श्रोतापती, सकृदागामी, अनागामी मार्गाची प्राप्ती होत असते. शिलाचे अनेक प्रकार आहे, पण शील, शीलन अर्थात आधार. शिलाचं काम काय आहे? आधार देणे. जसं आपला धरती उभं राहण्यासाठी आपल्याला आधार देते, झाडं वाढवण्यासाठी आधार देते, अशाच प्रकारे आपल्याला वाढण्यासाठी, पुढे जाण्यासाठी हे शील आधार देते, स्थिरता टिकवून ठेवते, डगमगू देत नाही हे शील. म्हणून शील हे आधार देऊन स्थिरता म्हणजे टिकवून ठेवते आपल्याला. या अर्थाने एक प्रकारचेच आहे. हे सर्व कुशल कर्माचा आधार आहे. तसेच सर्व कुशल धर्म शिलामध्ये स्थित राहत असतात. जेवढे पुण्य आहे ते शिलामध्येच स्थित राहतात, शिलापासूनच उत्पन्न होतात. अनाचाराचा नाश करणे तसेच निर्दोष गुणवाला असणे याचे कार्य आहे. दुराचाराचा नाश करणे आणि निर्दोष गुणवाला बनणे, निर्दोष गुण आहे असा बनणे हे कार्य या शिलाचे आहे. परिशुद्ध होणे याचे जाणण्याचे माप आहे. शील पालन केलेलं आहे हे कसं जाणायचं? जेव्हा आपण परिशुद्ध जीवन जगतो तेव्हा हे आपलं माप आहे की शील पालन केलं.
आणि संकोच व लाज याचे असली कारण आहे. आपल्या मनामध्ये संकोच, पापकर्माविषयी संकोच, पापकर्माविषयी लज्जा वाटली पाहिजे, हे त्याचे कारण उत्पन्न होते. असली कारण हे आहे की शीलवान व्यक्तीला लाज वाटतो, पापाविषयी संकोच वाटतो, संकुचित होतो तो की नाही, पाप करणे योग्य नाही, यापासून मला हानी पोहोचेल, माझं नुकसान होईल, या प्रकारे तो पापाविषयी संकोच करतो, लाज वाटते त्याला, लाज बाळगतो. पण शिलाच्या पालनाने कायिक, वाचिक व मानसिक अविचाराचा निषेध होत असतो. शिलाच्या पालनामुळे कायिक, वाचिक आणि मानसिक जो अविचार उत्पन्न होतो मनामध्ये, तो अविचाराचा निषेध करता येते, त्याग करता येते, ज्यामुळे कायावाणी आणि मन पूर्णतः संयमयुक्त होऊन शुद्ध होत असतो. त्यामुळे काया, वाणी आणि मन त्यामुळे शुद्ध होतो. यासाठी सद्धम्म पारायणमध्ये सांगितल्या गेले आहे की ज्या प्रकारे टिटवी, आपण बघितलं की टिटवी टिटवी करत राहतो, ते टिटवी दोन पायाचा पक्षी जो ओरडत राहतो शेतामध्ये, <clears throat> तो टिटवी जसं आपल्या अंड्याची रक्षण करतो, अंडे बाजूला राहते आणि ते दुसरीकडे आवाज करते. काही जर तिला वाटलं की काहीतरी मला नुकसान होणार आहे, माझ्यावर संकट येणार आहे, माझे अंडे फुटणार आहे किंवा कोणता प्राणी खाणार आहे, तर जेव्हा तिला माहीत पडते तर ते भास झाला पाहिजे म्हणून ते अंडे दुसरीकडे आणि ती दुसरीकडे ओरडतो. त्याच्यामुळे ती आपल्या अंड्याचं रक्षण करतो. जशी कबरी गाय आहे, तिला शेपूट जर असेल तर त्या शेपटाचं रक्षण करतो, नाहीतर ते बांडी जर झाली, शेपटाला केस जर राहिले नाही तर ते माशा हाकलू शकत नाही. म्हणून आपल्या शरीरावरच्या सर्व माशा हाकलण्यासाठी ते शेपटाचं काम पडते, म्हणून ते शेपूट जपून ठेवते. कबरी गाय आपल्या शेपटाची रक्षण करते. आई एकुलत्या एक पुत्राचं रक्षण करते, एक नेत्रवाला आपल्या एका डोळ्याचं रक्षण करते. या प्रकारे शिलाची रक्षा करताना त्याप्रती प्रत्येकदा प्रेम व गौरव करणारे बना. शील अनेक प्रकारचे सांगितले आहे, जसे पंचशील, अष्टशील, दहाशील इत्यादी. जीवहिंसा न करणे, चोरी न करणे, ब्रह्मचर्याचे पालन करणे, खोटं न बोलणे, मादक पदार्थाचे सेवन न करणे हे पंचशील आहे. पंचशीलाला नित्यशील म्हणतात. दररोज दैनंदिनी जीवनामध्ये आचरणात आणण्याचे शील आहे. परंतु पंचशील हे पावलोपावली तुटतात, त्यामुळे हप्त्यातून एकदा तरी अष्टशीलाचं व्रत घेणे आवश्यक आहे. ब्रह्मचर्य पंचशिलामध्ये येत नाही, ब्रह्मचर्य पालन करत नाही. आपण सदाचार करू शकतो, कोणाच्या आई बहिणीकडे लक्ष न देणे किंवा व्यभिचार न करणे हे करू शकतो, पण पत्नीसोबत व्यवहार राहतोच, त्यामुळे तिथे ब्रह्मचर्य येत नाही. ब्रह्मचर्य अष्टशिलात येतो आणि ते प्रासंगिक आहे. हप्त्यातून एकदा अष्टशिलाचं पालन करून ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतो. म्हणून पंचशील दैनंदिन जीवनात आहे आणि ते पावलोपावली तुटत असते. म्हणून त्याला शील पालनासाठी आपल्याला अष्टशील हप्त्यातून एकदा उपोसथ व्रताला धारण करायचं असते. ते पंचशिलापेक्षा तीन शील श्रेष्ठ असतात. त्यामध्ये ब्रह्मचर्य येतात. पालन करण्याकरिता आहे. कायिक कर्म, वाचिक कर्माच्या शुद्धीसोबतच आजीविकेच्या शुद्धीला आजीवन अष्टमक असे म्हटले गेलेले आहे. आपली जीविकासुद्धा पाच प्रकारच्या हानीने भरलेली नसावी. शस्त्राचा व्यापार, मुलींचा व्यापार, नशेचा व्यापार, या प्रकारे जे नशेल्या वस्तूंचा, मादक पदार्थांचा, असे पाच प्रकारचे जे व्यापार आहे ते बौद्ध लोकाला करता येत नाही, वर्ज्य आहे. म्हणून आजीविका अशी असावी की दुसऱ्याचं नुकसान करून कमवून आणलेलं जे धन आहे, दुसऱ्याच्या घरामध्ये दारू गेल्यानंतर त्याचा संसार बरबाद होते. दुसऱ्या प्राणीमात्राचा जीव घेऊन आपण जर त्याचा मांस विकलं तरी ते प्राणी जगण्यासाठी आलेले आहे आणि आपण त्याला अर्ध्या जीवनातच संपवत आहोत. पाप कर्म आहे. कोणी शस्त्र खरेदी करेल आपल्या जवळचं आणि दुसऱ्याला हत्या करेल, त्याचा प्राण जाईल. आपण जहराचा व्यापार केला तर जहर जर घेतलं कोणी आणि नेलं दुसऱ्याच्या भोजनात दिलं, त्याची हत्या करेल. आपण जर मुलीबाळीचा व्यापार केला, स्त्रियांचा व्यापार केला तर देह व्यापार विक्री करणे, मनुष्याचा व्यापार करणे योग्य नाही. पाच प्रकारच्या या दुराचाराचा दूर राहिलं पाहिजे आणि या प्रकारची जीविका नसावी, सम्यक आजीविका असावी. त्यामुळे पाच प्रकारचे व्यापार निषिद्ध आहे बौद्ध लोकांसाठी. म्हणून आपली आजीविकासुद्धा शुद्ध असायला पाहिजे. मेहनतीने कमवलेल्या, निढळल्या घामाने कमवलेलं धन मुलाबाळांना जर खाऊ घातलं तर निश्चितच त्यांना कुठल्याही प्रकारच्या बिमाऱ्या होत नाही. घरामध्ये धनसंपत्ती टिकते आणि आपले मित्रसुद्धा बनतात. सारे प्राणी आपले मित्र बनतात, मैत्रीची अभिवृद्धी होते, शत्रुत्व निर्माण होत नाही. अशा प्रकारचं आपली आजीविका असावी. त्या प्रकारचं शील पालन करणे म्हणजे अष्टमक शील म्हटले जाते. सद्धम्मपायनमध्ये असे सांगितले गेले आहे की प्राणी दुःशीलापासून विरत राहत असतो, तो वैररहित, भयरहित, द्वेषरहित तसेच रोषरहित होऊन जगतो, सुखाला प्राप्त करत असतो. जो व्यक्ती दुःशीलापासून दूर राहतो त्याला कोणाचंही वैर नाही, कोणाचंही भय नाही, कोणाचा द्वेष नाही, कोणाचा रोष नाही आणि सुखाला प्राप्त करत असतो, सदैव सुखी राहतो. चार प्रकारच्या शिलाचे वर्णन करताना असे सांगितले गेले आहे की प्रातिमोक्ष संवरशील, इंद्रिय संवरशील, आजीवन परिशुद्धीशील तसे प्रत्यय सन्निश्रित शिलाची रक्षा श्रद्धा, स्मृती, उत्साह, वीर्य, प्रज्ञेने करायला पाहिजे. या शिलांची रक्षा जर आपल्याला करायची आहे, श्रद्धा वाढवावी लागेल. तीन रत्नावर श्रद्धा, स्मृती, सजगता असली पाहिजे, वीर्य, उत्साह असला पाहिजे सत्कर्म करण्याकरिता आणि प्रज्ञा असली पाहिजे योग्य अयोग्य जाणण्याकरिता.
पुढील प्रकरण शील गुणावर प्रकाश टाकीत असता शिलाचा गुण काय आहे या प्रश्नाचे समाधान करतेवेळी असे सांगितले गेले आहे की पश्चाताप न होणे इत्यादी शिलाचे अनेक गुण आहे. शील पालन केलं तर पश्चाताप करायची पाळी येत नाही. शील तुटलं की पश्चाताप करायची पाळी येतो. क्षमा याचना करावा लागतो वरिष्ठाकडे जाऊन की माझ्याकडून आज हा दोष झालेला आहे, त्यामुळे मला क्षमा करावी, यानंतर अशा प्रकारचा दोष होऊ देणार नाही, मी सजग राहणार. या प्रकारे ते गुण आहे. म्हणून शिलाचे अनेक गुण आहे. भगवान बुद्धांनी शिलाचे 5 गुण सांगितलेले आहे. 5 कोणते कोणते गुण आहे त्याचा आपण आता अभ्यास करूया, जाणून घेऊया. याप्रमाणे पहिला गुण आहे, जो शील पालन करतो तो सर्व भोग्य ऐश्वर्याची प्राप्ती करतो. शीलवान व्यक्तीला भोग्य संपदा, ऐश्वर्य संपदा प्राप्त होते. शीलवान व्यक्तीचा दुसरा गुण काय आहे, दुसरा लाभ काय आहे? शीलवानाची कीर्ती सर्वत्र पसरते. तो सगळीकडे सन्मानित असतो. त्याची कीर्ती सद्गुणाची, शीलवान आहे, शीलवान आहे, चांगला गुणवान आहे, त्याची त्याला सांगायची गरज नाही की मी शीलवान आहो. त्याला दुसऱ्याला कमी लेखाचीही गरज नाही की तो दुशील आहे. शीलवानाचं हा गुण आहे की तो दुसऱ्याला कधी दुशील म्हणणार नाही आणि स्वतःला कधीही शीलवान म्हणून लोकांच्या समोर प्रकट करणार नाही. त्याचा शील, त्याचा सदाचार लोकांना दिसेल आणि तेव्हा लोक म्हणतील हा खरंच चांगला मनुष्य आहे, छान आहे, गुणवान आहे. म्हणून त्याची कीर्ती सर्वत्र पसरेल आणि दुराचारीची कीर्ती पसरणारच नाही, चांगली अपकीर्ती पसरेल. म्हणून दुसरा गुण आहे शीलवानाची कीर्ती सर्वत्र पसरते. तिसरा गुण आहे शीलवान ज्या ज्या सभेमध्ये जात असतो तो निर्भय, निसंकोच तसेच ज्ञानी व्यक्तीसारखा जात असतो. भयभीत होऊन जात नाही, घाबरून जात नाही, सरळ मान करून ताट मानेने सरळ स्वाभिमानाने जात असतो. चौथा आहे शीलवान बेशुद्ध होऊन कधीच मरत नसतो. जो शीलवान व्यक्ती आहे तो मरता क्षणी त्याला बेशुद्धी कधीच येत नाही, होशमध्ये राहून मरत असतो. तो जाणता जाणता मरत असतो की आता माझा प्राण जाणार आहे. पाचवं, मरणानंतर तो सुगती प्राप्त करीत असतो. जो शीलवान व्यक्ती आहे तो सुगतीला जात असतो. शिलेन सुगती अंती, शीलवान व्यक्तीची मरता क्षणी सुगती होत असतो आणि सुगती झाल्यानंतर तो दुःखद अवस्थेमध्ये जन्माला येत नाही, श्रेष्ठ लोकांमध्ये उत्पन्न होत असतो. सोबत असणाऱ्या सहब्रह्मचारी मित्रांना तो प्रिय असतो. या प्रकारचे पश्चाताप न करणे इत्यादी शीलाचे अनेक गुण आहे. शीलाच्या गुणाची चर्चा करते वेळी असे सांगितले जाते की ज्यामुळे कुळपुत्रांना धम्मामध्ये प्रतिष्ठा मिळत नसते. शीलाच्या गुणाच्या विस्ताराला कोण सांगू शकते? शीलामुळेच प्रतिष्ठा मिळते. शीलवान नाही आहे तर त्याला कोणी उभंही करत नाही, त्याला महत्त्वही देत नाही. पण शीलवान आहे त्याला सन्मान, गौरव, त्याची प्रतिष्ठा वाढणे, त्याच्या गुणाची वाहवाकी होणे, हे सर्व त्याला शीलवानाला प्राप्त होत असतो. बरेच लोक आहे, उपासक आहे आणि भिक्खू आहे. मी शीलवान आहे, दुसरा दुशील आहे. मी शीलवान आहे, दुसरा दुशील आहे. तो दुशील आहे म्हणून त्याचा द्वेष करतो आणि स्वतःला लोकांच्या समोर असा प्रकट करतो की मी शीलवान आहे, मला शीलवान समजा. ते आवश्यकता नाही आहे. शीलवान व्यक्तीला हे समजण्याची, दाखवण्याची आवश्यकता नाही आहे. शील त्याचा झलकते, बाहेर व्यवहारामधून दिसून येते. म्हणून त्याला दुसऱ्याला दुशील म्हणण्याची गरज नाही आणि स्वतःला शीलवान म्हणून लोकांमध्ये प्रगट करण्याची गरज नाही आहे. या प्रकारे तो विस्ताराला कोणी सांगू शकत नाही की कोणामध्ये किती शील आहे, तर त्याच्या व्यवहारावरून समजते शीलवान आहे की नाही. समाजामध्ये असे लोक आहे, शीलवानाला दुशील म्हणणारे आहे आणि दुशीलाला शीलवानही म्हणणारे आहे, साथ देणारे आहे, असेही लोक आहे, कारण त्यांच्यात प्रज्ञा नसते. शिलाच्या सुगंधा समान दुसरा कोणताही सुगंध होऊ शकत नाही. शिलाचा सुगंध वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने पसरत असतो. अगरबत्तीचा सुगंध वाऱ्याच्या दिशेने दरवळतो, पण शीलवान व्यक्तीच्या सद्गुणाची कीर्ती, सद्गुणाचा सुगंध वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने पसरत असतो. या प्रकारे या सुगंधासारखा कोणत्याही पुष्पाचा सुगंध नाही. जो सुगंध हवेच्या दिशेने व हवेच्या विरुद्ध दिशेने दोन्ही दिशेने पसरत असतो. शील ही सुगतीची पहिली पायरी आहे. शिलेनं सुगती अंती, म्हणजे सुगतीची पहिली पायरी आहे शील. व निर्वाण नगराचे द्वार आहे. निर्वाण नगराचा दरवाजा खुलते शिलामुळेच. शील संपूर्ण गुणाचे मूळ आहे, सद्गुणाचे मूळ आहे, संपूर्ण दोषाचे बल नष्ट करणारे आहे. जे आपल्यामध्ये दुर्गुण आहे त्यांना नष्ट करणारे, बल देणारे आहे त्यांना नष्ट करण्यासाठी. म्हणून अशा शिलाच्या गुणाची गाथा जितकी गायली जाईल तितकी कमीच आहे. या प्रकारे परिपूर्ण केल्या गेलेले शीलरत्न इहलोक तसेच परलोक दोन्हीही लोकांसाठी उपकारी तसेच प्रिय आहे. इहलोक आणि परलोक दोन्ही लोकांमध्ये सुगती प्राप्त करून देत असतो, म्हणून ते आपल्यासाठी उपकारकारक ठरत असतो आणि आपल्याला प्रिय असतात. सोबतच हे निर्वाण प्राप्तीकरिता मदतगार असते. शिलामुळेच निर्वाण प्राप्त होते, अन्यथा कैयो वर्ष जन्म घेऊन दुःख भोगावे लागतात, परंतु निर्वाण प्राप्त होत नाही. या प्रकारे शील गुणाचे चिंतन करीत जीवनाच्या रक्षणाकरिता शिलाला खंडित न करता, शिलाला खंडित न करता, शिलाला खंडित करता कामा नये. सत्पुरुष सदाचारी अखंड शिलाने युक्त होऊन प्रमादरहित राहून निर्वाणाला प्राप्त करीत असतो. या शिलामुळे निर्वाणाला प्राप्त करीत असतो. म्हणून शील इतकं महत्त्वाचं आहे. शील एखाद्या बिल्डिंगचं जसं फाउंडेशन असते, त्या प्रकारे आपल्या निर्वाण भूमीचं, प्रज्ञेचं फाउंडेशन आहे शील.
फाउंडेशन जर मजबूत झालं तर निश्चितच आपल्याला निर्वाणाचं हे उद्दिष्ट आपलं पूर्ण होते. अशा प्रकारे सर्वांचं उद्दिष्ट पूर्ण हो या प्रकारची मंगल कामना करतो. या शिलाच्या बलाने तुम्हाला चारही प्रकारची संपत्ती प्राप्त हो आणि सुगती, अंतिम समय सुगती प्राप्त हो, अशा प्रकारे मंगल कामना करतो आणि इथेच मी माझे उर्वरित शब्द थांबवतो. सुखी हो, मंगल हो, कल्याण हो. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Āyu ārogya sampatti sagga sampattimeva ca, ato nibbāna sampatti iminā te samijjhatu. Sādhu, sādhu, sādhu. आज केलेले पुण्यकर्म चारही दिशेला असणारे देवतागण स्वीकार करो. गुरुजन, आचार्य, उपाध्याय, माता पित्यांना हे पुण्यकर्म पोहोचो. या पुण्याच्या बलाने त्यांना श्रद्धा, शील, श्रुत, त्याग, प्रज्ञा प्राप्त हो. बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू, साधू, साधू.